बीडमध्ये सुरू असलेलं तणावाचं वातावरण संपता संपत नाहीये. लोकसभेत पंकजा मुंडेंचा पराभव झाल्यानं समर्थकांच्या आत्महत्येचं सत्र अजूनही सुरूच आहे. पंकजा मुंडेंचा पराभव जिव्हारी लागल्यानं समर्थक टोकाचं पाऊल उचलत आहेत. आता पंकजा मुंडेंच्या आणखी एका समर्थकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली. pankaja munde यांच्या पराभवानंतर चिंचेवडी दिघोळ आंबा येथील युवकांनी आत्महत्या केली होती. आता गणेश बडे या युवकाने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली आहे. मागील काही दिवसातली ही तिसरी घटना आहे. pankaja munde आज बीड जिल्ह्यातील आष्टीच्या चिंचेवाडी येथे आत्महत्या केलेल्या युवकांच्या कुटुंबांना भेट देत असताना त्यांना ही घटना माहीत होताच त्यांनी थेट बीडच्या शिरूर तालुक्यातील वारणी येथील आत्महत्याग्रस्त युवकांच्या अंत्यविधीला हजर राहून कुटुंबियांची भेट घेतली. आत्महत्याग्रस्त तरुणांच्या कुटुंबियांनी pankaja munde यांना पाहताच हंबरडा फोडला. अशा घटना थांबल्या पाहिजेत असं आवाहन यावेळी भाजप नेत्या pankaja munde यांनी केलंय.